आम्ही चपाती विभागमध्ये काम करतोय. आम्ही 2007 पासून काम करतो, पण आमचं 4-4 वर्ष गॅप लावलेला आहे.
हातावर पगार घेतल्यामुळे.
हातावर पगार घेतो.
टेंडरवाल्याने आम्हाला हातावर पगार करेले आणि आमच्या बरोबर बाकींच्या बायांचे करेले, पण त्यांचं नाव आले इन मध्ये.
वाटतं आमचं पण नाव यावं.
इन मध्ये आमचं पण नाव.
2007.
2007.
दोघी संघाचे आम्ही. लता नवनाथ उगले.
तुमचं?
कलावती विजयपती आहे.
मुळात हा विषय आहे ना, हा वेगळ्या पद्धतीने हाताळला जातो. याला राजकीय स्वरूप आणण्याचा प्रयत्न होतो आहे. प्रत्येकजण आपल्याला क्रेडिट कसं राहील हे ते बघत असतात. वास्तविक पाहता जर हे शासनाच्या अखत्यारीतली गोष्ट होती तर यापूर्वीच ती सुटायला पाहिजे होती. ही मंडळी आज नाही, गेल्या 30-40 वर्षापासून नाही, 50 वर्षापासून सत्तेत आहेत. आणि सत्तेत असताना एवढंच नाही तर ज्या वेळेला ते इथे विश्वस्त होते त्याच वेळेला इथले आत्ताचे पालकमंत्री त्यावेळेला ह्याच खात्याचे मंत्री होते. ज्यावेळेला असे 98 लोकांचा आम्ही परमनंट केले त्याच वेळेला शासनाने अट घालून दिली होती का इथून पुढची जी काही नियुक्ती असेल ती आउटसोर्सिंगने आपण करायची आहे, आपण परमनंट पदावर तुम्हाला इथून पुढे भरती करणार येणार नाही. या कंडिशनवरती त्यांनी ऑर्डर केलेल्या होत्या, म्हणून पुढचे लोक वंचित राहिलेले होते. आता हे वंचित राहिलेल्या लोकांना थोडासा न्याय मिळावा म्हणून आमच्याच बोर्डाने त्यावेळेला 40% जादा यांना डेली वेजेसच्या मिनिमम वेजेस ॲक्टच्यापेक्षा जास्त पैसे देऊन त्यांचं जास्त उदारभरण चांगलं कसं होईल हा या ठिकाणी उद्देश ठेवून निर्णय घेतला होता. परंतु याच्यानंतर राजकीय मंडळाचे हस्तक्षेप झाले, माननीय खासदारांनी हस्तक्षेप केला, आमदारांनी हस्तक्षेप केले आणि ह्या लोकांना मग पुढे मोर्चे बांधणी सुरू झाली, उपोषणं सुरू झाले. का जे उपोषणं केल्यामुळे प्रश्न तर सुटले नाहीच, परंतु या ठिकाणी काही लोक कोर्टात जाण्याचा मार्ग अवलंबला आणि कोर्टात गेल्यानंतर ज्या लोकांना 40% जास्त पगार देत होतो त्या ठिकाणी हायकोर्टाने यांच्या विरोधात निर्णय देऊन शासनाच्या आदेशाप्रमाणे मिनिमम वेजेस ॲक्टप्रमाणे यांना पगार द्यावा असा त्याच्यात संकेत असल्यामुळे त्यांचे 40% जे संस्थांनी स्वतःहून पैसे जादा देण्याचा पगार कबूल केला होता तो अनायासेच कमी झाला आणि कायमस्वरूपी कंत्राटी अशा पद्धतीच्या ऑर्डर ह्या लोकांना मिळाल्या. अशा पद्धतीची चूक या कामगारांच्या नेत्यांच्या किंवा इतर नेत्यांच्या सांगण्यावरून ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. वास्तविक त्यामध्ये काही बऱ्याचशा लोकांचा सर्वसामान्य कामगारांचा पैसा पण त्याच्यामध्ये वाया गेलेला आहे आणि वेळ पण वाया गेलेला आहे. वास्तविक पाहता त्याच वेळेला वेगळ्या पद्धतीने जर ही मंडळी कोर्टात गेली असती तर झालं असतं, पण त्यानंतर आम्ही मार्गदर्शन केल्यावर मग ही मंडळी कोर्टामध्ये परमनंट होण्यासाठी गेली. यामध्ये कायद्या तरतुदीनुसार 240 दिवस जर पूर्ण झाले असतील तर तो माणूस परमनंट होण्यास लायक असतो, हाच क्रायटेरिया हायकोर्टाने मान्य केलेला आहे. आणि ही ज्यावेळेला आउटसोर्सिंगचे लोक घेतली आहे तर ह्या लोकांच्या ऑर्डर देत असताना त्या एक एक वर्षाच्या दिल्या जात होत्या, म्हणजे त्यांचे दिवस भरले जात होते. परंतु अशा शाश्वतता म्हणून काही लोकांनी मध्येच कामं सोडली, काहींनी परत धरली, त्यामुळे काहींचे गॅप तयार झाले. आता ज्यावेळेला या हायकोर्टाने ऑर्डर केलेली आहे त्या सरसकट सर्व लोक 10 वर्ष ज्यांच्या सर्व्हिसेस रोजंदारीवरती झाल्या असतील, ते आउटसोर्सिंग असो की इनसोर्स असो, अशा लोकांना साईबाबा संस्थांना परमनंट स्वरूपाच्या नोकरीमध्ये समाविष्ट करावं अशा पद्धतीची ऑर्डर केलेली आहे. 598चाच विषय नाही तर साईबाबा संस्थाने एकूण 727 लोकांची यादी याच पूर्वी जाहीर केलेली आहे आणि ती यादी उपलब्ध आहे. परंतु अज्ञानामुळे किंवा लोकांना वेगळ्या पद्धतीने सांगितल्यामुळे लोक 598 598 म्हणतात. वास्तविक पाहता 598 मधील बरीचशी लोक मयत झालेली आहे. माझ्या माहितीने 530-35च्या आसपास तो आकडा शिल्लक राहिलेला असेल तर त्या लोकांनाच मिळतील असं नाही आहे, तर बाकीच्या सुद्धा लोकांना मिळणार आहे. आता जवळजवळ 400 लोकांची यादी त्यांनी क्लिअर केलेली आहे, त्यांच्या ऑर्डर्स सीओच्या सहीसाठी पडून आहेत. तोपर्यंत बाहेर चर्चा सुरू झालेली आहे की या ठिकाणी आमचा गॅप धरलेला आहे, आमचं शिक्षण नाही म्हणून आम्हाला यादीत घेतलं नाही, अशा पद्धतीची अफवा बाहेर सुरू झाली आहे. वास्तविक पाहता तसं नाही आहे. या ठिकाणी पूर्वीच्या स्टाफिंग पॅटर्नमध्ये जो काही मंजूर झालेला आहे त्या पूर्वीच्या काळामध्ये क्लास 4 लोकांचं क्वालिफिकेशन चौथी पास असलं पाहिजे असं आहे. जे लोक चौथी पास आहे त्या लोकांना क्लास 4च्या ऑर्डर मिळणारच आहेत आणि जे 12वी पास असतील किंवा 10वी पास असतील अशा लोकांना क्लिनिकलपर्यंतच्या जागा उपलब्ध असतील तर त्या मिळणार आहेत, त्या सिनियरिटीप्रमाणे त्यांना मिळतील. आणि आज ज्या आस्थापनेवर बरेचसे लोक रिटायर्ड झालेले आहेत, ह्या रिटायर्ड झालेल्या लोकांच्या जागेवरती ज्या वरच्या पदाची जागा आहेत त्या लोकांच्या जागेवर ही आत्ताची जी मंडळी त्या ठिकाणी कायमस्वरूपी आहेत, काम करतायत, म्हणजे ज्युनियर असतील क्लर्क तर सिनियर होतील, सिनियर असतील तर वरच्या पदावर जातील, हेड ऑफ डिपार्टमेंट, अशा पद्धतीनं त्या जागा पदोन्नती त्यांना मिळेल आणि त्यानंतर ज्या जागा खाली होतील त्या जागेवरती या बाकीच्या लोकांच्या नेमणुका दिल्या जाणार आहेत. आणि ह्या नेमणुका प्रत्येकाला मिळणारच आहे असं काही नाही आहे.
कोर्टाचा आदेश आहे, या कोर्टाच्या आदेशामुळे या ठिकाणी लोकांना न्याय मिळालेला आहे आणि हा न्याय कुणीही दिलेला नाही आहे. कामगारांनीच कोर्टात जाऊन त्यांच्यासाठी त्यांनी भांडून हा न्याय त्यांना मिळालेला आहे. हा योग्य न्याय आहे. शासनाने याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप नाही. मधल्या काळामध्ये माननीय बाळासाहेब थोरातांनी सुद्धा हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केला होता, नक्कीच केला होता. आणि इतरही लोकांनी काही निवेदनं देण्याचे लोकांनी सांगितलेलं आहे, केला असेल, नक्कीच केला असेल, परंतु हा कुठलाही विषय या शासन लेवलवरती सुटलेला नाही. आज या ठिकाणी त्रिसदस्यीय समिती आहे जी कोर्टाने नियुक्त केलेली आहे आणि कोर्टाने नियुक्त केलेली समितीला एक असे संकुचित असे अधिकार दिलेले आहेत. हे अधिकार त्यांना स्वतः निर्णय घेण्याचे ठेवलेले नसल्यामुळे यांना जरी हायकोर्टाने आदेश दिला असेल तरी याची परत परवानगी त्यांना परत हायकोर्टातच ॲप्लिकेशन करावं लागतं आहे आणि ते ॲप्लिकेशन केल्यानंतर मग त्यांनी शासनाला कळवलेलं आहे की ह्या लोकांना शासनाच्या नियमाप्रमाणे द्यायचं आहे, आम्हाला फक्त तुम्ही येस म्हणा, बाकी रोल काहीच नाही. जर शासनाने हे जर केलं नसतं तर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट शासनावर झाला असता. त्यामुळे कोणी कोणाचं कोणी क्रेडिट घ्यायचं हा प्रश्न हा फार अतिशय चुकीचा आहे. कारण कर्मचाऱ्याच्या जीवनाशी अशा गोष्ट पद्धतीने आपण राजकारण करणं हे उचित नाही आहे. या ठिकाणी वास्तविक पाहता हा मिळालेला न्याय बाबांनी दिलेला न्याय आहे. खूप मोठ्या अवघड परिस्थितीतून त्यांना हा न्याय मिळालेला आहे आणि याच्यामध्ये फार मोठा त्यांचा काही फरक झालेला असा नाही. संस्थांवरती 8 ते 7% वरती बर्डन पडणार नाही. आज जो पगार होता त्याच्यापेक्षा 7 ते 8% याची फक्त वाढ होणार आहे. हे तुमच्या माहितीत सांगतो. क्लेरिकलच्या लोकांसाठी जे आज जी ऑर्डर त्यांना मिळणार आहे ती बेसिक ऑर्डर मिळणार आहे. त्यांना ती जे मागून मागची बाजू धरून त्यांचे 10 वर्ष कॅल्क्युलेट करून मिळणार नाही आहे. आज बेसिक ऑर्डर मिळणार आहे ती साधारण 28 ते 30 हजार रुपये पगार त्यांना या ठिकाणी मिळेल. आणि जो क्लास 4चा माणूस असेल ह्या माणसाला ज्याचा क्रायटेरिया चौथीपासून पास असेल अशा लोकांना जे काही मिळणार आहे तर त्यांना साधारण 24 ते 25 हजार रुपये पगार मिळणार आहे. म्हणजे आज काय फार मोठा आहे ज्या जीवनामध्ये बदल होईल असं नाही. आणि त्यांना या ठिकाणी ज्या सवलती होत्या त्या सवलती फक्त संस्थांच्या लागू होणार आहे, ज्या यापूर्वी पण संस्थान देतच होतं. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, स्थायी आणि अस्थायी. स्थायी लोकांना जे आहे ते स्किलप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे ऑर्डर देण्याचं काम चालू आहे. आणि जे अस्थायी आहेत अशा लोकांना मिनिमम वेज ॲक्टप्रमाणे जो पगार आहे आणि त्याच्यावर आम्ही आज आमच्याच बोर्डाने निर्णय घेतला होता का 40% अबोव त्यांना पेमेंट द्यावं, अशा पद्धतीने निर्णय तो त्या मान्य करून त्या पद्धतीने त्यांना ऑर्डर दिल्या जात आहे. त्याच्यामध्ये फार मोठी तफावत होईल असं काही नाही. फक्त आज एकच समाधान कामगाराच्या दृष्टीने आहे की ते आज संस्थांच्या सेवेत आले, हाच फक्त एक भाग त्याच्यामध्ये आहे. आर्थिकदृष्ट्या फार मोठा त्यांचा फायदा होतो हा गावगाव करणं अतिशय चुकीचं ठरणार आहे. आजही ते रोजंदारीवर होते तरी त्या लोकांना त्या आत्तापर्यंत 18 ते 20 हजार हा पगार मिळतच होता. ते 5 ते 7-8 हजारापर्यंतचा जो गॅप आहे तो फक्त याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यावर तसा काही फार मोठा पैशाचा वर्षाव होईल असा प्रकार नाही. पण एक त्यांना असं वाटतं की आपण संस्थांचे नोकर झालो आहोत, साईबाबा संस्थांचे परमनंट आहोत, असं फक्त त्यांना एक समाधान या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्या दृष्टीने चांगलंच आहे. आता वास्तविक आपण जरी म्हणतो एवढा पगार वाढणार आहे, पण त्याच्या दृष्टीने तो खूप आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. गेले अनेक वर्षे ते या परिस्थितीमध्ये झुंजत आहेत. आजची परिस्थिती बघितली, महागाई बघितली, तर हा पगारसुद्धा तटपुंजाच आहे. आज या ठिकाणी कामगारांमध्ये अशी भावना केलेली आहे, आमचा गॅप आहे, तो आमचा गॅप धरल्यामुळे आम्हाला ऑर्डर मिळत नाही आहे, काही लोक वेगळ्याच पद्धतीने सांगतायत. तर तसं काही प्रकारात नाही आहे. शिक्षणाची 8 तर चौथी तर कोणी पण शिकलेलं असतं, त्यामुळं अशी काही फार मोठी काही गळती होईल असा काही प्रकार याच्यामध्ये नाही. त्यामुळे हा गैरसमज आहे कामगारांचा, असं काही नाही. ज्या वेळेला जर ह्या लोकांनी ही जर शासनाने काम केलं असेल तर शासनाला पूर्ण याची माहिती असायला पाहिजे. परंतु घाईघाईमध्ये आपल्या हातातील प्रशासनाची सत्तेचा गैरवापर करून आपण ती त्या ठिकाणी लोकांना ती वाटप करण्याचा प्रयत्न केला, तो वास्तविक नैतिक अधिकार तुमचा नाही आहे. तुम्ही काहीच केलेलं नाही. इतक्या वर्ष तुम्ही या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ते त्यांना देऊ शकलेला नाही. वास्तविक पाहता तुम्ही जर शासनातून द्यायची इच्छा असती तर तुम्ही जे शासनाने आदेश दिलेले आहे त्या आदेशात सुधारणा करून तुम्ही त्या संस्थांना जर परवानगी दिली असती का तुम्ही ह्या लोकांना परमानंटमध्ये इतके घेऊ शकता, तर हा विषय तेव्हा निकाली निघाला असता. पण हे काही झालेलं नाही. त्यामुळे कोणी कोणी आज स्वतःची पाठ थोपटून या ठिकाणी घेऊ नये, हेच मी या ठिकाणी म्हणेल. आणि मी आता एकच आवाहन करेल की आता कामगारांनी थोडंसं सबुरीचा सल्ला घ्यावा. 4-8 दिवसाच्या अंतराने मागे पुढे प्रशासनाला काम करायला वेळ लागतो, त्याप्रमाणे ऑर्डर सगळ्यांना मिळतील अशी मला खात्री आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो.